श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
तर मित्रांनो, मी shirambekar आहे. माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मी आता आहे माझ्या बहिणीकडे आलो आहे दिव्याला. तर आज पूजा आहे चालीमध्ये. ए मायरा, ए मायरा, हाय बाय बाय म्हणते. हे काय हातात? चावी. हा, आणि कुलूप, कुलूप आहे ना, कुलूप. कुठे घेऊन जातेस? कोणाचं आहे? तुमचं? मग हारूच आहे. ये मायरा, मायरा हाय. चला आता पूजेकडे जाऊया आपण. हम्म.
कोण जाणार आहे आता दुकानात? पप्पा तिकडे आहेत.
हाय.
अरे बॉल गेला. ठकाबाई चाल.
अरे पण आपल्याला ऑफिसमध्येच काय ते स्टेजवरती फक्त हे मा- हे आहे तेवढंच घ्यायचं.
मित्रांनो, गॅदरिंग पण आहेत लहान मुलांची, तर आता आपण गॅदरिंग बघायला जाऊया. तिकडे पूजा तिकडे आहे, तर त्याच्यामध्ये माझा भाचा पण आहे आर्यन गावडे. आणि चला तिकडे आपण जाऊया. आवाज येतोय, सुरुवात झाली.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ज्या ठिकाणी स्टेज बांधलाय त्या ठिकाणी सर्वांनी आपल्या लहान मुलांचे कार्यक्रम पाहण्यासाठी चला आता थोड्याच वेळात आपल्या स्टेज जवळ श्रीफळ आणि हार घालून स्टेजचं उद्घाटन करण्यात येणार आहे आणि त्यानंतर आपल्या लहान मुलांचे कार्यक्रम चालू करण्यात येणार आहे. तर सर्वांनी लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे आणि ज्यांनी मुलांना चांगल्या पद्धतीने डान्स शिकवून, कळा शिकवून, ज्यांच्या ज्यांनी आपल्या मुलांना प्रशिक्षण देण्याची थोडीशी थोडा आपले मंडळाचे अध्यक्ष संतोष सुर्वे आणि कमिटी देत, देत आहेत सर्वजण. आपल्या मंडळाचे अध्यक्ष संतोष श्रीफळ दिलं त्यांनी आणि आपला कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडावा यासाठी देवाजवळ आरा मुलांचे कार्यक्रम चालू होणार आहे. त्यानंतर महाप्रसाद सुद्धा आहे. कुणीही आलेल्या मंडळीने परत जाऊ नये, महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. केलं त्याबद्दल आम्ही त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत आणि जे आम्ही फुलं आणून दिली त्यांनी त्यांचं आम्हाला.
ध्यान के ना कोई आग दुकाना रे.
अकल का कच्चा समझ के हमको ना समझा.
तू ग दुर्गा, तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
पंढरी शेठ पंढरी शेठ हे देखील इथे आलेले आहेत. त्यांचं नारळ नारळ श्रीफळ श्रीफळ आणि पुष्प शाल देऊन.
तो बघ डान्स बघ, ती मायरा बघ.
हॅलो, आपल्यासाठी स्पेशल लावणी, स्पेशल लावणी.
शीरे थाने है माए भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार है. हो धुआं धुआं गहरा था, घना सा अंधेरा था, तूने उसमें रोशनी भरी है. दान दिया भक्ति का, दान दिया शक्ति का, तूने ही तो झोलियां भरी.
जो भी बरसा बरसा. आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवे मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा.
Please wait for a minute. Take some tambaku, tambaku, Then take some chuna.
What do you do with it? All right.
And ragad dana dana.
Dana dana.
Dana dana.
Dana dana.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? मौन जेवला काय? मौन जेवला काय? मौन जेवला काय? मौन जेवला
जेवण झालं? जेवण झालं का?
हम पे ये किसने हरा रंग डाला हो हम.
येणार मी कोणाची नजर, नेहमी तुझ्यासाठी राहीन मी हजर. काही पण सांग तू, काही पण माग, तू होणारी बायको घे डोक्यावर पदर. काहीच विषय नाही ग, होणाऱ्या बाळांची आई ग. माझं सारं काही तुझंच, तू फक्त बोल तुला काय पाहिजे.
मला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार.
हो रहा है क्यों कंफ्यूज मेरे दिल, मशवरा मेरा तू आजमा के देख. यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से मिस्टेक, यही उम्र है कर ले गलती से. आतली बाटली फुटली. आची कुची गहू, आची कुची गहू, ज्युनियरशी नडला त्याची वाजवू. आची कुची गहू, आची कुची गहू, ज्युनियरशी नडला त्याची वाजवू. हरला रे नरू हरला रे, घरचा रस्ता धरला रे. सांग सांग भोलानाथ सांग जा सांग, आईला नाव सांग नीट बाळ भांग. नरूबाळा हे नरूबाळा.
छमाछम नाच आजे, धमाधम ढोल बाजे, नॉन स्टॉप हल्ला मचेगा. ओए नाचो सारे, अपनी फेमस है रात वाली यारियां, जाले सारा जहां. बेथलपुर मा सुन ले ओ छोरिया, झूमे नगरिया, जब जब ये घूमे हमारी यार.
अरे जेव, तू जेवलाच नाही? हा. हा माझा भाचा. पाणी पाहिजे ना? पाणी दे त्याला. नाही. हे का नाही, हा पाणी पाहिजे, तिखट लागतंय. कोबीची भाजी आणि कसली आहे का? वाटाण्याची ना?
हा, फुलावर वाटाणा.
वाटाण्याची भाजी, हा फ्लावर वाटाणा आहे, गोडी डाळ. जेवायला या.
मीठ नाही आहे ना?
हा. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे लवकरात लवकर नोटिफिकेशन.